कळंब नगर परिषद 2000 सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये OBC संघर्ष समिती कळंब तालुक्याच्या वतीनं आम्ही नगराध्यक्षपदासाठी कविता निवृत्ती गोरे यांना नगराध्यक्षपदासाठी उभा केलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये आम्ही OBCच्या सगळ्यांचा कल घेऊन, सगळ्या OBCची चर्चा करून, सगळ्या OBCबरोबर आम्ही अशी बैठका घेऊन आम्ही सगळ्यांनी असा विचार केला की आपण OBC म्हणून लढतोय आणि समोरच्या बाजूला आमदारसाहेब आहेत, उबाठा गटाचे संजयजी मुंदडा आहेत, त्यांच्या घरचे आहेत समजा, आणि त्यानंतर महायुतीचे उमेदवार आहेत, त्या ठिकाणी तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत. आणि या सगळ्यांचा विचार आम्ही सकाळी 11 वाजता पण बैठक घेतली OBC सगळ्या संघटनेची. आणि त्या बैठकीमध्ये आम्ही असा एक मोठी निर्णय असा घेतला की आपल्या कळंब तालुक्याचा विकास हा गेल्या 5-10 वर्षामध्ये म्हणावा तेवढा झालेला नाही. संजय मुंदडा काही दिवस नगराध्यक्ष असताना त्यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी विकास झालेला आहे. आम्ही सगळा सकाळी 11 वाजता बैठकीमध्ये हा विषय घेतला. त्यानंतर आता विचार असा केला की सध्या चालू कळंब तालुक्याचे आमदार कैलासदादा आहेत, ओमदादा खासदार आहेत आणि मग खासदार आमदार जर या पक्षाकडे असतील आणि आपण OBCने जर या पक्षाला पाठिंबा जाहीर केला तर कळंबचं भविष्य, कळंबचा भविष्यातला विकास हो खुटणार नाही. हा विषय भविष्यातला विकास होऊ शकेल जो पाठीमागं 10-20 वर्षे ह्यांनी केलेला नाही. हा विकास करण्याच्या दृष्टीनं आणि कळंबला सुजलाम सुफलाम करण्यासाठी आम्ही OBC बहुजन म्हणजे OBC संघर्ष समिती कळंब तालुक्याच्या वतीनं आमचे जे उमेदवार आहेत कविता निवृत्ती गोरे यांचा बिनशर्त, कुठलाही शर्त न ठेवता आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार रश्मिताई संजय मुंदडा यांना आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहोत.